आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
रूई ग्रामदैवत अब्दुल मलिकासोा दर्ग्याचे धैर्यशील माने यांनी घेतलं दर्शन. आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर उपस्थित. रुई येथील सर्व धर्मियांचे श्रद्धास्थान असलेले ग्रामदैवत अब्दुल मलिकासोा यांचा उरूस सुरू आहे. त्या अनुषंगाने आज सकाळी भाजप, शिवसेना व मित्रपक्ष महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने व आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर यांनी ग्रामदैवत हजरत अब्दुल मलिकासोा दर्ग्याला भेट देऊन दर्शन घेतलं. शिवसेना जिल्हाध्यक्ष मुरलीधर जाधव, हातकणंगले तालुका संजय गांधी निराधार समितीचे अध्यक्ष महेश चव्हाण, झाकीर भालदार, संजय चौगले यांची उपस्थिती होती. यावेळी राजाराम साखर कारखान्याचे माजी उपाध्यक्ष बाबासाहेब मखुभाई, हातकणंगले तालुका मराठा समाज समन्वयक समितीचे सचिव भाऊसाहेब फासके, श्रीराम दूध संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक राजाराम झपाटे, मराठा महासंघ शाखाध्यक्ष जयसिंग शिंदे, तुकाराम भोसले गुरुजी, शीतल शिंदे, शिवसेना शाखाध्यक्ष अविनाश शिंदे, आनंदा झपाटे, सदाशिव झपाटे, जयपाल माने, सौरभ शिंदे, रामा शिंदे, रुई विकास सेवा सोसायटीचे माजी अध्यक्ष कल्लापा बेनाडे, दर्ग्यातील मुजावर बांधव व दर्शनासाठी आलेले भाविक ग्रामस्थ उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी रुईहून शरीफ मखुभाई.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये आज प्रचाराचा दौरा अनेक गावांमधनं या ठिकाणी सुरू होतोय. त्याची सुरुवात सकाळी आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचं आणि राजर्षी शाहू महाराजांनी जिथं मानगाव परिषद घेतली त्या पवित्र भूमी मला या ठिकाणी वंदन करून बाबासाहेब आंबेडकरांच्या आणि सन्माननीय शाहू महाराजांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून आम्ही त्या ठिकाणी कामाला सुरुवात केली. आज रुईमध्ये अब्दुल मलिक बाबांच्या उरूस आज या ठिकाणी आहे आणि अशा योगायोगानं उर्साच्या दिवशीच आमचा दौरा आज या ठिकाणी रुई गावामध्ये येतोय. सर्व बहुजन समाजाचं प्रतीक असणाऱ्या ह्या दैवताला वंदन करून आणि नतमस्तक होऊन आम्ही खऱ्या अर्थानं बहुजन समाजाची कावड दिल्लीपर्यंत नेण्यासाठी म्हणून आजचा हा व्रत चालू केला आहे. आणि निश्चितच या पंचक्रोशीतील सर्व कार्यकर्त्यांनी एकत्रपूर्णपणे जसं अब्दुल मलिक बाबांना सर्व जाती धर्माची लोकं मानतात, सर्व बहुजन समाज एकत्र येऊन त्यांचा या ठिकाणी हा उरूस साजरा करतो, त्याच पद्धतीनं ही बहुजन समाजाची भगवी पताका दिल्लीपर्यंत नेण्यासाठी बहुजन समाजाची ताकद बाबांच्या आशीर्वादानं या ठिकाणी मिळावी याच्यासाठी आज आम्ही इथं होतो. मला मनापासूनचा आनंद आहे की ही आमदार साहेब असतील, जिल्हाप्रमुख साहेब असतील, सर्वच या ठिकाणी गावकरी मंडळी असतील, यांच्या सर्वांच्या आशीर्वादानं एक चांगल्या विचाराचा तरुण कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन जाणारा, वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद आणि या ठिकाणी माता भगिनींचे आशीर्वाद बरोबर घेऊन जाणारा पक्ष.
ठिकाणी येते. हातकणंगले तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये आमदार साहेबांच्या रूपाने या ठिकाणी काम जाऊन पोचलंय आणि त्या कामाचं या ठिकाणी लोकांच्यामध्ये उत्साहाचं वातावरण या मतदारसंघामध्ये निश्चितपणे आहे. मी अब्दुल मामा बाबांच्या या ठिकाणी चरणी प्रार्थना करतो की जी शक्ती त्यांनी मला या मतदारसंघामधनं एक सुरुवात करत असताना दिली, ती शक्ती ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये नवीन इतिहास घडवण्यासाठी आणि बहुजन समाजाला परत सुराज्याकडे नेण्यासाठी द्यावी अशी मी बाबांच्या चरणी प्रार्थना करतो.
निवडणुकीला सामोरं जात असताना शिवसेनेच्या माध्यमातून एक तरुण तडफदार नेतृत्व आदरणीय धैर्यशीलदादा माने यांना शिवसेनेच्या माध्यमातून शिवसेना, भाजप, शेत परत रासप या आणि रिपाई अशा या सगळ्या मित्रपक्षाच्या माध्यमातून एक चांगली ताकद घेऊन आम्ही या मतदारसंघामध्ये उतरलेलो आहोत. आज प्रचाराच्या निमित्तानं आज उरसाचं निमित्त साधून इथं येऊन परमेश्वराची परमेश्वराचा आशीर्वाद घेऊन आज तुम्हा सर्वांचा आशीर्वाद घेऊन आम्ही आज प्रचाराला लागलेलो आहोत. निश्चितच येणाऱ्या वीस दिवसाच्या कालावधीमध्ये परमेश्वरानं आम्हाला शक्ती द्यावी की जेणेकरून वीस दिवस लोकांच्या पर्यंत आम्ही पोहोचून लोकांच्यातून लोकभावना निर्माण झालेली आहे की एक तरुण युवक कार्यकर्ता हा नरेंद्र मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी या हातकणंगले तालुक्यातून शिवसेनेचा भगवा ध्वज खांद्यावर घेणारा धैर्यशील माने यांना खासदार करायचा असा निर्धार लोकांनी केलेला आहे, तो सफल व्हावा हे या उद्देशानं ज्या उद्देशानं आपण आता प्रचाराचा प्रारंभ करून आम्ही फिरतो आहोत, तर परमेश्वरानं आम्हाला सर्वांना शक्ती द्यावी, आशीर्वाद द्यावा अशी आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.